तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच 19 सप्टेंबर रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 2030 घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत संपलेली आहे आणि आपण पाहतो की आता त्याची जे काही प्रारूप यादी आहे, प्रारूप यादीची सर्वजण वाट बघत आहे. पण आज मला अनेकांच्या कमेंट्स आल्या, अनेकांनी मला कळवलं की सर, जी काही मुंबई मंडळाची यादी आहे ती संध्याकाळी लागणार आहे का? कारण हा प्रश्न उपस्थित होण्यामागे एक महत्त्वाचं कारण सुद्धा आहे आणि नेमकं हे कारण काय आहे आणि खरंच आज अर्थातच 26 सप्टेंबरला ही यादी जाहीर होणार आहे का, या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, मुंबई लॉटरी संदर्भात जे काही कमेंट्स आम्हाला येत आहेत, जे काही आम्हाला विचारणं होते की सर आज संध्याकाळी आज प्रारूप यादी लागणार आहे का, तर हा प्रश्न विचारण्यामागे सुद्धा कारण तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण आजच्या लोकसत्ता वृत्तपत्रामध्ये अतिशय महत्त्वाचं वृत्त प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्यामध्ये आज संध्याकाळी अर्थातच गुरुवार, आज गुरुवार 26 नोव्हेंबर संध्याकाळी 6 वाजता म्हाडाची पहिली प्रारूप यादी जाहीर होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता हे वृत्त जे काही लोकसत्तामध्ये प्रसिद्ध झाले मित्रांनो, ते वृत्त वाचल्यानंतर आम्ही पुन्हा म्हाडाच्या साईडला व्हिजिट केली, म्हाडातून माहिती घेण्याचा प्रयत्न केला की जे काही शेड्यूल आहे ते बदललेलं आहे, कारण नाही त्याच्यामध्ये 27 सप्टेंबर एवढंच दाखवण्यात आलेलं आहे. पण हेही माहिती मिळाली की जे काही यादीचं काम आहे, जे काही यादी बनवण्याचं काम आहे ते पूर्ण झालेलं आहे, म्हणजे 100% यादी तयार आहे, त्याच्यात आता कुठलीच इश्यू नाही आहे, म्हणून ती यादी प्रसिद्धीसाठी रेडी करण्यात आलेली आहे. आता शेड्यूलमध्ये 27 सप्टेंबर दिलेलं आहे, आपण पाहिलेलं आहे, पण कुठेतरी ही 26 सप्टेंबरला सुद्धा जाहीर केली जाऊ शकते असे आपण सांगू शकतो, कारण म्हाडा अधिकाऱ्याकडून ही माहिती देण्यात आलेली आहे की आमचं यादीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता याच्यामध्ये आणि इतर डिटेल्स पण दिलेत मित्रांनो, ते आपण पुढील भागात पाहूया. पण महत्त्वाचा प्रश्न आहे की आज खरंच ही यादी जाहीर होणार आहे का, तर आज आपण पाहूया मित्रांनो की खरंच जर यादी तयार असेल, सगळं काम झालेलं असेल तर कदाचित ही यादी आज प्रसिद्ध केली जाऊ शकते. मी फक्त शक्यता यासाठी वर्तवतोय कारण उद्या संध्याकाळी कन्फर्म ही यादी प्रसिद्ध होणारच आहे. पण असं वाटतं की म्हाडाला असं वाटलं की बाबा यादीचं काम पूर्ण झालेलं आहे, लोकांना थोडा वेळ मिळावा असं जर वाटत असेल तर ही यादी आजही प्रसिद्ध केली जाऊ शकते. म्हणून ज्यांना ज्यांना असं वाटत होतं की सर आज यादी येणार आहे का किंवा नाही येणार आहे का, तर नक्कीच ही यादी आता आपण कन्फर्म सांगू शकणार नाही आहे. फक्त आलेल्या वृत्तानुसार ही यादीची आज शक्यता आहे मित्रांनो ही यादी लागण्याची. पण ज्यांची जे काही अंतिम प्रारूप यादी ती मात्र 3 ऑक्टोबरला जाहीर होणार आहे आणि त्याच्यानंतर 8 ऑक्टोबरला याचा निकाल जाहीर केला जाणार आहे. आणि म्हणून आता बघूया, समजा जर आज यादी जाहीर झाली मित्रांनो तर आज आपल्याला सगळे डिटेल्स समजणार आहेत, नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गात, कोणत्या कोणत्या उत्पन्न गटात, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत, कारण सगळ्यांना हाच डेटा जाणून घ्यायचा आहे, सगळ्यांची इच्छा आहे, सगळ्यांच्या नजर याच्याकडे लागल्या आहेत. आणि जर ती यादी आज जाहीर झाली तर नक्कीच सगळे डिटेल्स आम्ही संध्याकाळपर्यंत आपल्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.